नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर आता जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा माहोल तापू लागला आहे. पुणे जिल्ह्यात भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू असताना इंदापूर तालुक्यातही हे चित्र स्पष्ट दिसत आहे. नुकतेच माजी मंत्री हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करतील अशा जोरदार चर्चा तालुक्यात सुरू आहे. मात्र या प्रवेशामुळे माने यांच्या राजकीय स्पर्धा निर्माण होणार असा सूर राजकीय वर्तुळात उमटू लागला आहे. दरम्यान दोन हजार एकोणीसमध्ये भाजपची साथ स्वीकारून लढलेल्या विधानसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करून निवडणूक लढवली. यावेळी त्यांचा एकोणीस हजार मतांनी पराभव झाला. दुसरीकडे अपक्ष लढून सदोतीस हजार मते मिळवणारे प्रवीण माने आता भाजपमध्ये असून दोन हजार एकोणतीस साली कमळाच्या चिन्हावर विधानसभेची निवडणूक लढण्याचे त्यांचे स्वप्न आहे. त्यामुळेच हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये परतले तर पक्षात दोन संभाव्य दावेदारांच्या टोकदार स्पर्धेचे चित्र निर्माण होईल. पाटील यांना पुन्हा तिकीट मिळाले तर माने यांची अवस्था काय होईल हा प्रश्न त्यांच्या समर्थकांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. दरम्यान हर्षवर्धन पाटील यांनी पराभवानंतरही सहकार क्षेत्रातील अनुभव गाठीशी ठेवत फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय सहकारी साखर संघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती मिळवली. मात्र भाजपला सोडून पुन्हा राष्ट्रवादी शरद पवार गटात जाऊन विधानसभा लढवली आणि पराभूतही झाले. सध्या भाजपने दिलेल्या अध्यक्षपदावरून त्यांच्या राजीनाम्याचा दबाव वाढत आहे. ही खुर्ची वाचवण्यासाठीच पाटील यांनी पुन्हा भाजपमध्ये परतण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा सुरू आहे.